मित्रांनो, असं म्हणतात की देव तारी त्याला कोण मारी, तेच खरं आहे. जर आपल्यावर एखादं संकट ओढवलं असेल तर देव कोणत्या रूपात येऊन ते संकट दूर करेल हे कोणीही सांगू शकत नाही. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आलाय. नक्की काय आहे तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की एका मुलाची बाईक बंद पडलेली असते. ती बाईक चालूच होत नसते. तो मुलगा बाईक चालू करण्याचा प्रयत्न करत असतो, पण खरा चमत्कार तर पुढे होतो. तुम्ही तिथेच बाजूला पाहू शकता की एक आजीबाई रेल्वे पटरीजवळ बसलेली असते. जशी रेल्वे त्या रुलावरून धावत येते तशी आजीबाई त्या रेल्वेजवळ जाण्याचा प्रयत्न करते. मात्र नेमकं हेच हा तरुण पाहतो आणि तो गाडीवरून उतरून आजीबाईला वाचवण्याचा प्रयत्न करतो. तो तरुण या आजीबाईला सुखरूपरित्या बाजूला करून तिचा जीव वाचवतो. आज सर्वच नेटकरी या तरुणाचं कौतुक करतायत. आजीबाई असलं काही करणार असावी म्हणूनच ती बाईक तिथे येऊन बंद पडली असावी. खरं काय ते देवालाच माहीत. म्हणून म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी, तेच खरं. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.